नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. आर्ट ऑफ लिव्हिंग तर्फे मूळ सोमनाथ ज्योतिर्लिंग दर्शन सोहळ्याचं आयोजन. शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन मुंबईत मोठ्या उत्साहात साजरा. खेडमध्ये पुराच्या पाण्यातून आलेल्या मगरीला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात यश. गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर प्रशांत सावंत यांनी लायन्स क्लबच्या माध्यमातून केले विविध शाळांमध्ये शैक्षणिक साहित्याचं वाटप. आणि ज्येष्ठ अभिनेते विवेक लागू यांचं निधन. आता पाहूया सविस्तर वृत्त. आर्ट ऑफ लिव्हिंग तर्फे भरणेनाका येथील श्रीदेवी काळकाई मंदिर सभागृह येथे मूळ सोमनाथ ज्योतिर्लिंग दर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. 11व्या शतकात मोहम्मद गजनी याने 1000 वर्षापूर्वी सोमनाथ मंदिरावर चढाई केली आणि पवित्र शिवलिंगावर प्रहार करून त्याचे तुकडे तुकडे केले. त्यावेळी त्याचे काही अवशेष अग्निहोत्री यांनी जपून ठेवून त्याला शिवलिंगाचा आकार देऊन पूजा केली. या पवित्र अंशांना त्यांनी आपल्या जीवावर उदार होऊन लपवले आणि पिढ्यानपिढ्या हे रहस्य जपले गेले. 1924 साली कांचीचे परमाचार्य यांनी त्यांच्या अनुयायी यांना सांगितले की 100 वर्षे हे बाहेर काढू नका आणि 100 वर्षानंतर बंगलोर येथे स्थित योग्य संत येतील त्यांना ते नेऊन द्या. कालांतराने म्हणजे या वर्षीच्या कुंभमेळ्याच्या अगोदर हे शिवलिंग गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्याकडे बंगलोर आश्रम येथे सुपूर्द करण्यात आले. हे सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे मूळ आणि अतिशय पवित्र लिंगाचे अवशेष आहेत. त्याचे सर्व समाजाला दर्शन व्हावे हा हेतू भारतातील सर्व भागामध्ये गुरुदेव यांचे अनुयायी या शिवलिंगाच्या दर्शनाचा लाभ मिळवून देत आहेत. आपले भाग्य आहे की आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात खेडमध्ये हे शिवलिंग आलंय. या महत्त्वपूर्ण सोहळ्यासाठी विश्व हिंदू परिषदेचे संघटक बिपिनदादा पाटणे, नरेश इदाते, सालेकर बुवा, रोहित भोळे, महेश जगदाळे, महेश सातपुते, सायली कदम यांच्यासह अनेक भाविक उपस्थित होते.
आर्ट ऑफ लिव्हिंग बेंगलोरच्या माध्यमातून महाराष्ट्र यात्रा या ठिकाणी सोमनाथ ज्योतिर्लिंग दर्शन सोहळा पार पडतोय. ही यात्रा कोकणातून चालू झालेली आहे. ती आज संध्याकाळी खेड श्री देवी काळकाई मंदिर येथे सभागृहामध्ये पार पडत आहे. या कार्यक्रमासाठी श्री देवी काळकाई मंदिरचे संपूर्ण ट्रस्ट मंडळी आणि या ठिकाणचे विश्व हिंदू परिषदेचे सर्व सहकारी यांनी हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने आयोजित केला. त्याच्यामध्ये आमचे आर्ट ऑफ लिव्हिंगचे सर्व साधक खेड, दापोली, मंडणगडचे या ठिकाणी उपस्थित होते आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून 1000 वर्षापूर्वी जो काय मोहम्मद गझनीने आपल्या सोरटी सोमनाथ मंदिरावर आक्रमण केलं होतं, त्यावेळी 18 वेळा आक्रमण केल्यानंतर हे काय अधांतरी शिवलिंग होतं, जमिनीपासून 3 फुटावर होतं, ते त्यांनी तुकडे तुकडे केले आणि ते त्यावेळी जे अग्निहोत्री त्या तिथे होते त्यांनी ते गोळा केले आणि ते त्याला शिवलिंगाचा आकार देऊन चांगल्या पद्धतीने पूजा जपून ठेवलं. आणि गेल्या 1924 सालाला परमाचार्य यांनी भाकीत केलं होतं की कर्नाटकामध्ये सिद्ध महंत असे संत श्री श्री रविशंकरजी त्या ठिकाणी बेंगलोरला आश्रमात येतील, त्यांच्याकडे सुपूर्द करावे. त्या पद्धतीने या फेब्रुवारी महिन्यामध्ये ते सुपूर्द करण्यात आले होते. आणि संपूर्ण श्री श्री रविशंकर यांनी आपला जो काय कुंभमेळा उत्तर भारतामध्ये आयोजित केला होता त्याच्यामध्ये ते घेऊन गेले. तिथं सर्वांना त्याचं त्या ठिकाणी दर्शन केलं गेलं आणि संपूर्ण भारतभर हा दर्शन सोहळा गुरुजींनी आयोजित केलेला आहे. हा सर्वसामान्यांना याचा सोरटी सोमनाथच्या लिंगाचा दर्शनाचा लाभ व्हावा हाच उद्देश या ठिकाणी ठेवलेला आहे. आपला सांस्कृतिक ठेवा आणि आध्यात्मिक ठेवा सर्वांना कळावा यासाठी हा याचं आयोजन केलेलं आहे. तेव्हा आज आम्ही कृतकृत्य झालेलो आहोत की या ठिकाणी या श्री काळकादेवीच्या मंदिरामध्ये जे काय आयोजन केलं सर्वांनी आणि याचे स्वामीजी दर्शक हातीजी या ठिकाणी आले होते, त्यांनी पूजा केली, विधिवत पूजा करून सर्वांना दर्शन दिलेलं आहे. मी सर्वांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. हर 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 महादेव.
आज आपल्याकडे जो शिवलिंग आलेला आहे त्याचा दर्शन देण्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग ह्या संस्थेने पुढाकार घेऊन काळकाई मंदिरामध्ये आपल्याला हा खेडवासियांना दर्शन सोहळा जो मिळवून दिला, त्याच्यामध्ये आपल्या तालुक्याचे आणि संपूर्ण महाराष्ट्राचे मंत्री महोदय दादा, आपले जे योगेश दादा आहेत त्यांनी आणि आपले जे भाऊ आहेत म्हणजे संजय राव आहेत, त्यांनी इथं आग्रह धरला ह्या मंडळींना की बाबा तुम्ही तिथून जे निघणार आहात कणकवलीपासून, त्यानंतर तुम्ही खेडमध्ये एक थांबा घ्या आणि आमच्या खेडवासियांना हे इतकं मोठं महत्त्वाचं दर्शन जे आहे आपल्या ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे आणि हा 100 वर्षानंतर आलेला लाभ आहे, तो आपल्या सगळ्या खेडवासियांना अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं दर्शन व्हावं यासाठी हा कार्यक्रम ह्या दोघांच्या सांगण्यावरून आणि विश्व हिंदू परिषद ते काळकाई मंदिराचं ट्रस्ट यांच्या वतीने माननीय ह्या जिल्ह्याचे विश्व हिंदू परिषदचे अध्यक्ष बिपिनदादा पाटणे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथं घडवून आणला. मी आर्ट ऑफ लाईफ ह्या संस्थेला धन्यवाद देतो. आम्हाला खरोखरी परमेश्वराचं दर्शन इथं त्यांनी घडवून आणलेलं आहे. जे इथे ज्यांनी पूजा केली त्यांचंही मी विश्व हिंदू परिषद खेड तालुका श्री नरेश दाते तालुका प्रमुख यांच्या वतीने आपले सगळ्यांचे आभार मानतो आणि आपण सगळ्या भाविकांनी इथे जो दर्शनाचा लाभ घेतला त्याबद्दल आपलेही सगळ्यांचे कृतज्ञता व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम चांगला घडल्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय श्रीराम.
शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात वरळी येथे पार पडला. या विशेष प्रसंगी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, उपनेते, मंत्री, राज्यमंत्री, खासदार, आमदार तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा, तालुका, शहर, शाखा, वस्तीवरील पदाधिकारी, मुंबई महानगरपालिकेचे पदाधिकारी, नगरसेवक आणि शिवसैनिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. हा एकत्रितपणा शिवसेनेच्या संघटन बळाचं आणि जनतेतील विश्वासाचं प्रतीक ठरला. या निमित्ताने ऑपरेशन सिंदूर या महत्त्वपूर्ण अभियानाच्या पार्श्वभूमीवर भारतीय खासदारांच्या विशेष प्रतिनिधी मंडळांनी भारताच्या भूमिकेबाबत विदेशात दिलेल्या भेटींबद्दल डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि डॉक्टर मिलिंदजी देवरा यांची सखोल मुलाखत डॉक्टर उदयजी निगुडकर यांनी घेतली. खेड येथील कन्याशाळेजवळ पुराच्या पाण्यातून मानवी वस्तीत आलेल्या 8 फुटी मगरीला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात वनविभाग आणि छत्रपती वाईल्ड लाईफ फाउंडेशनच्या रेस्क्यू टीमला यश आलंय. अतिप्रचंड पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत होते. पुराचं पाणी कमी झाल्यानंतर कन्याशाळा येथे 8 फुटी मगर स्थानिक नागरिकांच्या दृष्टीस पडली. तात्काळ त्यांनी वनविभागाशी संपर्क साधला. वनविभागाची रेस्क्यू टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली आणि त्यांनी मगरीला रेस्क्यू करून नैसर्गिक अधिवासात सोडलं. या रेस्क्यूमध्ये छत्रपती वाईल्ड लाईफ फाउंडेशनचे सर्वेश पवार, श्वेत चोगले, रोहन खेडेकर, सूरज जाधव, सुमित म्हाप्रळकर, वन विभागाचे अधिकारी यांच्यासह नगरपरिषदेचे अग्निशमन दल उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने दिनांक 20 जून 2025 रोजी लायन्स क्लबच्या शैक्षणिक साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाला हातभार म्हणून गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर प्रशांत सावंत यांच्या माध्यमातून खेड शहरातील जिल्हा परिषद शाळा नंबर 1, क्षेत्रफळ नगर येथील जिल्हा परिषद शाळा आणि कन्या शाळा या जिल्हा परिषद शाळांमध्ये शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी उद्योजक प्रशांत सावंत, युवासेना जिल्हाप्रमुख दर्शन महाजन, लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, डॉक्टर विक्रांत पाटील, उपाध्यक्ष अविनाश दळवी, शिक्षक उपस्थित होते. खेड शहरातील जिल्हा परिषद शाळेतील ज्या अडचणी आहेत त्या नामदार योगेशदादा कदम यांच्यामार्फत सोडवण्याचं आश्वासन युवासेना जिल्हाप्रमुख दर्शन महाजन यांनी शिक्षकांना दिलं. लायन्स क्लबच्या या उपक्रमामध्ये स्फूर्तीने सामील झाल्याबद्दल क्लबच्या वतीने डॉक्टर विक्रांत पाटील यांनी प्रशांत सावंत यांचे आभार मानले.
जवळ चिंतामणी तसेच येथे उपस्थित लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहनजी विचारे सर, त्याचबरोबर अमोलजी, रविकांतजी दळवी, त्याचबरोबर आमचे मित्र विक्रांतजी पाटील आणि आज हे जे वह्या वाटपचा कार्यक्रम ज्यांच्या माध्यमातून आजचा पार पडतोय ते आमचे प्रशांतजी सावंत सर. नेहमी इथे काम करत असताना मी पाहत आलो आहे की लायन्स क्लबच्या माध्यमातून खेडमध्ये विविध उपक्रम राबवले जातात. रोहन सरांच्या कारकिर्दीपासून एक उत्तम अशी सुरुवात झाली आणि जवळपास यांनी मागच्या वर्षी नाही म्हटलं तरी एक 20 ते 25 हजार वह्यांचं वाटप पूर्ण तालुक्यामध्ये केलं आणि त्याबद्दल आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं आपण अभिनंदन करूया. आणि लायन्स क्लब नेहमीच म्हणजे मागच्या वेळी जेव्हा पूर आला होता, महापूर आला, खेडमध्ये नागरिकांचं मोठं नुकसान झालं, त्यामध्ये देखील लायन्स क्लब हे अग्रेसर होतं. खेड शहरामध्ये कुठलाही आपत्ती आली तर पहिलं कोण धावून जात असेल तर ते लायन्स क्लब जाते, हे मला या माध्यमातून सांगावंसं वाटतं. त्याचबरोबर पूर ओसरल्यानंतर जी प्राथमिक उपचाराची गरज लागते ते देखील प्राथमिक उपचाराची व्यवस्था ही विक्रांतजी पाटील व त्यांच्या टीमनी सर्व केली होती. टीटीची इंजेक्शन मोफत देण्यात आली होती जी आवश्यक असते. असे विविध उपक्रम जेथे कमी तिथे आम्ही असं समजून हे लायन्स क्लब काम करत असतं. त्यांच्या पुढील वाटचालीस मी सर्व लायन्स क्लबला शुभेच्छा देतो व येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्येष्ठ अभिनेते विवेक लागू यांचे वयाच्या 71व्या वर्षी आकस्मिक निधन झालंय. विवेक लागू हे दिवंगत अभिनेत्री रीमा लागू यांचे पूर्वाश्रमीचे पती होते. मृण्मयी लागू ही त्यांची एकुलती एक मुलगी, लेखिका, अभिनेत्री आहे. चार दिवस सासूचे, अगली, भागमभाग अशा अनेक कलाकृतीतून विवेक लागू यांनी अभिनय केला होता. मात्र गेले काही दिवस ते या क्षेत्रापासून थोडे दूरच असलेले पाहायला मिळत होते. मात्र आज त्यांच्या निधनाच्या बातमीने सगळ्यांनाच मोठा धक्का बसलाय. अवकाळी मुसळधार पावसामुळे दऱ्याखोऱ्यातून वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे रस्त्यांजवळील नाले आणि मोऱ्या बंद झाल्यामुळे रस्त्यावर गाळ येऊन शिवतरकडून नामदरेवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याचा मार्ग पूर्णपणे खचून बंद झाला. हे माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती अण्णा कदम यांना समजताच त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून शिवतर आणि नामदरेवाडी सरपंच आणि ग्रामस्थांची भेट घेऊन ग्रामस्थांना लवकरच या सुविधेचा लाभ होईल आणि येण्या जाण्याचा मार्ग सुरू होईल असं आश्वासन दिलं. खेड तालुका नागरी सहकारी पतसंस्था संघ फेडरेशनच्या उपाध्यक्षपदी श्री मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्था खेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री संदीप उर्फ मामा मोदी यांची निवड झाल्याबद्दल पतसंस्थेतर्फे त्यांचे अभिनंदन करून सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे चेअरमन संजय मोदी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जयपूर, राजस्थान येथे 14 ते 16 मे 2025 दरम्यान पार पडलेल्या राष्ट्रीय कबड्डी पंच रिफ्रेशर ग्रेड परीक्षेमध्ये खेड तालुक्यातील चिंचघर प्रभुवाडी येथील सुपुत्र आशुतोष अशोक साळुंखे हे 86 गुण प्राप्त करून ए ग्रेड मिळवून संपूर्ण महाराष्ट्रात प्रथम क्रमांक मिळवून उत्तीर्ण झाले आहेत. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.